K D M कंपनीचे कदम सर, तसेच आमचे गावचे सर माजी सरपंच सरपंच हातागळे, बोबडे पाटील माटेगावचे, जयदेव बंधू, हे सगळे आपल्या शेतीला बघून आल्यामुळे त्याचे सगळ्याचे आभार आहे. हे जे गहू आहे K D M K D M sugan एकशे सत्याऐंशी ह्या नंबरचा हे गहू जे आहे ही आपण वीस किलोची बॅग आणलेली आहे. वीस किलोची बॅग आणून आपण ऊसामध्ये आंतरपीक म्हणून त्याला एक एक तास घातलेला आहे मध्ये. तर ही वीस किलोची बॅग कमीत कमी अडीच एकरमध्ये आपण वीस किलोची बॅग टाकली. तर सुरुवातीला वाटलं आपल्याला हे पेरत्या वेळेस एकदम पातळ दिसलं. पातळ दिसल्याच्या नंतर वाटलं बाबा हे काय आता काहीच खरं दिसत नाही, याचं काय मोडावं लागते काय. पण मागून जे जमलं फुटवे, जे फुटवे निघाले चांगल्या क्वालिटीचा गहू निघाला. मागून खत गीत मारला, खत त्याच्यामध्ये आपण गन्ना मास्टर म्हणून एक नाव नावाचा खत आहे, त्याच्यामध्ये दोन चार घटक आहेत. गन्ना मास्टर टाकलेला आहे, एकदाच टाकलेला आहे खत, त्याला काही दुसरं कोणतं वापरलं नाही, काही नाही, औषध नाही, फवारणी नाही, काही नाही. आणि युरिया आणि गन्ना मास्टर टाकला. एक तर दोन्हीला लागू झाला, एक तर गव्हाला लागू झाला, एक तर ऊसाला लागू झाला. या क्वालिटी पद्धतीने आता हे जे फुटवे म्हणलं तर फुटवे चांगल्या क्वालिटीचे आहे गहू. तर आता दोन अडीच एकर गहू आहे. आता आमच्या हिशोबाने काय होईल अंदाजा बावीस क्विंटल होईल किती होईल त्याचा अंदाज. आता आपण कसं आहे ज्या जास्त वेळेस आपण गहू घेतच नाहीत. आपण आता पहिली व्हरायटी घेतली. आणि KDM जे आहे ही जात ह्या फक्त Purna तालुक्यामध्ये भास्कर कृषी केंद्र फक्त पाच बॅग त्या नवीन आहे कंपनी आपल्याकडं, तिकडे असेल जुनी, आपल्याकडे नवीन असल्यामुळं ह्या कोणी घेईना. मी म्हणलं मी एक टाकतो म्हणून की मला ही भास्करनं एक भास्कर कृषी केंद्र जे आमचे दुकानदार आहे त्यांनी आम्हाला एक बॅग दिली, ती टाकली मी टाकली तर ती आता चांगल्या क्वालिटी चांगलं वाटायला पुढच्या वेळेस. आणि पाच बॅग होते ते पांघऱ्याला कुठेतरी दिली, दोन चार गावामध्ये दिलेत त्यांना, फक्त आपल्या तालुक्यामध्ये.